सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचा मेळावा पार पडणार आहे.
येणाऱ्या महापालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष संघटन वाढीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत सोमवार 21 जुलै रोजी दुपारी 2 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात शहरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. अशी माहिती राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रवादी भवनात आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
त्याच ठिकाणी त्या दिवशी 5:30 वाजता दोन्ही कार्यक्रम संपल्यानंतर सर्व पत्रकारांशी ते संवाद साधतील. त्याची सर्व 23 डिसेंबरला मी आणि जुबेरभाई यांची जिल्हाध्यक्ष आणि कार्याध्यक्ष निवड झालेली आहे. त्यानंतर आम्ही शहरातील सर्व शहर कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर शहरातील सर्व कंस्ट्रक्शनचे अध्यक्ष आम्ही जाहीर केलेले आहेत, त्यांच्या कार्यकारिणी आम्ही जाहीर केलेल्या आहेत. आणि विधानसभेचे अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष ज्यावेळी येतील त्यावेळी ते ज्या कार्यकर्त्यांच्या परिस्थिती आहे.
या मेळाव्यात अन्य पक्षातील काही पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेशही होणार आहे. आगामी महापालिका निवडणूक आम्ही महायुती म्हणूनच लढणार असून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार असल्याचे पवार व बागवान यांनी सांगितले. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, हेमंत चौधरी, परिवहन समितीचे माजी सभापती आनंद मुस्तारे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, शहर कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, युवक अध्यक्ष सुहास कदम, सेवादल विभाग अध्यक्ष प्रकाश जाधव, आमिर शेख, वैभव गंगणे आदी उपस्थित होते.